Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Firebrand Mahesh Birajdar यांचा वळसंग गावी अनोखा उपक्रम. वळसंग दक्षिण सोलापूर येथील संगीता जाधव यांनी यासीन कटरे यांना फोन करून संपर्क केले आणि यांनी म फायरब्रँड महेश बिराजदार यांना बोलावून घेतले आणि दादांनी लगेच त्या कुटुंबियांना लग्न समारंभासाठी गृहप्रयोगी वस्तू देण्यात आले. त्यावेळी संगीता जाधव यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी यासीन कटरे, महेश बिराजदार, शफीक पटेल, आरिफ अमिल अमलीचुंगे, मल्लू चिवडशेट्टी, पंकज माळी, रोहित कोरे उपस्थित होते.
एक गरीब लग्नाचं मला संगीता जाधवचा फोन आला, बाबा यासीन भाई आमच्या लग्नात तर काय तर मदत करा तुम्ही म्हणून. मी काय केलो, महेश अण्णा बिराजदार यांना फोन केलो. अण्णा बघा तुमच्या हाताने काय होतं ते गरीबाला मदत करा म्हणून. अण्णा ठीक आहे यासीन, करू त्यांना काय असेल ते आपण मदत आपल्या हाताने किती होते तेवढं करू म्हणून मला सांगितले. आज त्यांनी मी एक दोन दिवसा अगोदर अण्णांना सांगितलं होतं, संगीता मावशी भेटले होते मला, यासीन ते महेश बिराजदार सांगा तुमचे कॉन्टॅक्ट आहेत म्हणून. ठीक आहे म्हटलं, मी सांगतो, काय असेल त्यांनी दिलं तर आपण घेऊ म्हणून म्हणलो. अण्णाने सगळं म्हणजे मटेरियल आणून दिलं, आज रॅक हे असू दे सगळं त्यांनी आज गरीबाला सगळं मदत करून दिली. आज लग्नाच्या सत्तावीस तारखेला लग्न यांचं, एक दोन दिवसानंतर अण्णाने सगळं मटेरियल आणून दिलं. आज वैयक्तिक आज त्यांनी दाखवले अण्णांना, एवढा सांगत नाही मी, करून दाखवतो असं हे काम झालेलं आहे अण्णाच्या हाताने. असंच अण्णाच्या हाताने भविष्यात असलेच कामं घडू दे त्यांच्या हाताने, ते ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. हे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी अण्णासाहेबांचं मी पण सगळ्यांचं आभारी करते. ते सगळं दिलं.
तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव.
संगीता संगीता शरणप्पा जाधव, वळसंग.
राहणार कुठं? हे का वस्तू म्हणजे किती दिवसापासून तुम्ही यासीन कटरेंना म्हणजे सांगितलं होतं ते?
मी त्यांना दोन तीन दिवसातच सांगितले होते, पण त्यांनी अर्जंट काम केले माझे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.